शूट करा आणि माझी अटक व्हायची तयारी आहे या सगळ्या प्रश्नामध्ये. काय चिंता करू नका तुम्ही. हा, अरे काय चाललंय तमाशा? झाडू मारायचं म्हणजे काय? लोकांना काय वेडं समजतात? विदर्भवाल्यांना मूर्ख समजतात.
माझी विनंती आहे, तुमचा पास द्या.
सगळे माझे प्रश्न म्हणजे काय अनिल केलं नाही. मी एका वर्तमानपत्राचा संपादक आहे. Prakash Pohare माझं नाव आहे.
नाही नाही नाही, पण द्या ना प्रकाश.
लिहून घ्या, कॅमेऱ्यामध्ये लिहून घ्या. काय नाही, पाच बीस द्यायची गरज नाही.
काय नाही, काय नाही.
अहो, सगळं काय चाललंय तमाशा आतमध्ये? ए थांबा, काय थांब जरा, बाईट देऊ दे.
बाईट नाही देता येत आपल्याला, बाईट देता येत नाही.
थांबा, बाईट द्यायची आहे.
आपण सदस्याशिवाय देता येत नाही.
का नाही देत आहेत बाईट? काय मी तुम्हाला काय लल्लू पंजू वाटतोय का?
साहेब, मला फक्त आपला हे द्या, विनंती आहे, विनंती आहे, विनंती आहे, विनंती आहे,
कॅम्पसच्या बाहेर, कॅम्पसच्या बाहेर, कॅम्पसच्या.
हे बघा काय झालंय, गेले जो लोकांचा या सभागृहाचा जो वेळ वगैरे वाया गमावतायत.
विनंती आहे. आयडेंटिटी कार्ड दाखवा ना, प्रेसचं दाखवा प्लीज.
Prakash Pohare नाव टाका, सगळं तुम्हाला मिळेल.
नाही, पण ते विधान भवनचं दाखवा ना प्लीज.
ते आहे माझ्याकडे. तुम्हाला काय वाटतं काय मी काय चोरासारखा आलो इथे?
नाही सर.
काय पैसे पडले, पैसे पडले, पैसे देऊन द्या.
नुसतं चाललं तमाशा चाललाय.
थांबा एक मिनिट, एक.
चला का मग, चला अध्यक्षाकडे चाललाय तुम्हाला.
नाही.
मला अध्यक्षांची भेट घ्यायची आहे. हे सगळं ठरवून मधून गेला जात आहे. 200% ठरवून लोकांचा वेळ गमवायचा, विदर्भाचा वेळ गमवायचा, लोकांना त्रास द्यायचा, पैसा बर्बाद करायचा.
हो सर.
चला अध्यक्षांच्या मला भेट द्यायची.
अरे चला, ये बस झालं, चला.